नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुपरहिट चित्रपट साधी माणसं, चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांच्या साधी माणसं या चित्रपटाला एकोणसाठ वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्ताने साधी माणसाच्या स्मृतींना उजाळा. गेल्या एकोणसाठ वर्षात चित्रपट निर्मितीचं तंत्र खूप बदललं आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान हाताशी असल्याने दीर्घकाळ स्मरणात राहतील असे उत्तम चित्रपट बनवता येत नाहीत. त्यासाठी आपण निवडलेल्या माध्यमावर पराकोटीची निष्ठा, परिश्रम घेण्याची जिद्द, जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि मूल्यांची जपणूक या गोष्टी आवश्यक असतात. त्यामुळे अभिजात कलाविष्कार करणारे चित्रपट कधीच कालबाह्य होत नाहीत. तंत्रज्ञान कितीही बदललं तरी कलेची मूलतत्व कायम राहून नवनिर्मितीसाठी ते प्रेरणा देत राहतात. भालजींचा साधी माणसं हा चित्रपट अशांपैकी एक. साधी माणसं एकोणीसशे पासष्टमध्ये प्रकाशित झाला. साधी माणसं ही साध्या माणसांची साध्या माणसांनी सांगितलेली कहाणी. हा चित्रपट रंगीत नाही, त्यात नृत्य नाही, हिंसाचार नाही, मोहवणारी विलोभनीय दृश्य नाहीत. चित्रपट हमखास यशस्वी करणाऱ्या या गोष्टी भालजींनी कटाक्षाने दूर ठेवल्या होत्या. खरोखरच ही माणसं साधी दिसावी, खरी असावी, त्यांच्या जीवनातलं नाट्यच अधिक बोलकं व्हावं यासाठी भालजींनी रंगभूषेचा वापरही जाणीवपूर्वक टाळला होता. वेशभूषा, छायाचित्रण, संगीत, नेपथ्य, संवाद यातही वास्तवतेचं भान भालजींनी ठेवलं होतं. चित्रपटाचं बहुतांशी चित्रण स्टुडिओ भोवतालच्या परिसरात झालं. अरविंद लाड यांची नजर म्हणजे कॅमेऱ्याची नजर. कॅमेऱ्यात काय घ्यायचं यापेक्षा कॅमेऱ्याबाहेर काय ठेवायचं हे महत्त्वाचं. कमालीचा आत्मविश्वास, दिग्दर्शकाला नेमकं काय हवंय याची पूर्ण जाणीव. स्टुडिओच्या मधल्या चौकात शंकर लोहाराचा भाता लागला. चौकाला लागूनच असलेली लांबलचक उंच भिंत तुरुंगाची भिंत झाली. अभ्यागतांसाठीचं प्रतीक्षालय कैद्यांना भेटण्याची खोली झाली. स्टुडिओच्या परिसरातील आंब्याची झाडं तुरुंग परिसरातील आंब्याची झाडं झाली. जयप्रभा स्टुडिओज ही पाटीवर अक्षर कॅमेऱ्याच्या ब्लॉकबाहेर ठेवून स्टुडिओचं फाटक तुरुंगाचं फाटक झालं. त्याच फाटकाच्या दिंडी दरवाजातून तुरुंगातून सुटलेला शंकर बाहेर पडणार असतो आणि त्याचवेळी पार्वती आत येणार असते. स्टुडिओच्या परिसरातील शेतात फावड्याने बांध घालून मायेची वहिनी सुलोचनाबाई पाटाचं पाणी शेताकडं वळवू लागल्या. जयश्रीबाई बाभळीची साल काढायला शिकू लागल्या. लोहाराची भूमिका खरी वाटावी म्हणून surykant गावातील घिसाड्याच्या दुकानात जाऊन तासनतास त्याचं बोलणं, चालणं, त्याची काम करण्याची पद्धत या गोष्टींचं सूक्ष्म अवलोकन करू लागले. साध्या माणसांची भाषाही एकदम साधी, संवाद साधे. भालजींची खासियत असलेले चुरचुरीत संवाद आणि शब्दांची आतषबाजी इथं चालणार नव्हती. तरीही ते भालजींचे संवाद होते. कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय व्यक्त करणारे, टोकदार. संवादाप्रमाणे चित्रपटाचं संगीतही साधंच. पारू लोहारीन आगीन फूल ठिणगी ठिणगी वाहून ऐरणीच्या देवाची पूजा करते. लोहाराच्या भात्याच्या सुरात सूर मिसळतो. भाता, ऐरण व हातोडा ही लोहाराची अवजारं संगीताचं वाद्य होतात आणि शब्द येतात. eirnichya deva tula ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आमावरी राहू दे.
पारू देवाजवळ सुख, संपत्ती, समाधान यापैकी काहीही मागत नाही. गरिबी असली तरी असू दे, तेच आमचं लेणं. संसारातील अडीअडचणींना तोंड देण्यासाठी धनी मात्र वाघावाने असायला हवा, अशी तिची धारणा. तिला याची जाणीव आहे की जीवनात सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी, घाव बसल घावावरी, सोसायाला झुंजायाला अंगी बळ येऊ दे. तिच्या जीवनात संकटं येणार, ती नकोत किंवा त्यापासून ती सुटका मागत नाही, पण ती संकटं सहन करण्याची शक्ती ती मागते. सोप्या सरळ शब्दात भालजी एखाद्या तत्वचिंतकाप्रमाणे मानवी जीवनाचं वर्णन यात सहजपणे करून जातात. शंकर आणि पार्वती हे लोहार दाम्पत्य हरबनवाडीत दिवसरात्र काबाड कष्ट करून मिळतील त्या चार पैशात आनंदानं संसार करत असतात. पण या साध्या माणसाच्या जीवनातही अनपेक्षित वळण येतं. गाडीचा कमानपाटा तुटला म्हणून ट्रक ड्रायव्हर छक्कडराव शंकर लोहाराकडे जातो. शंकर तो दुरुस्त करून देतो. शंकरच्या कामावर छक्कडराव खुश होऊन शंकरला शहरात चांगली नोकरी मिळवून देण्याचं आमिष दाखवून त्याला कोल्हापूरला घेऊन जातो. फॅक्टरीमध्ये नोकरीही मिळवून देतो. पण शहरातलं जीवन साधं नसतं. छक्कडरावचा बेत वेगळाच असतो. छक्कडरावाच्या मनात पारूला गटवायचं असतं. छक्कडराव फसवणुकीच्या एका खोट्या केसमध्ये शंकररावला गोवतो आणि त्याला एक वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा होते. मग एकाकी पारूला अनेक आमिष दाखवून ती वश होत नाही तेव्हा छक्कडराव तिच्यावर हात टाकतो. पारू साधी असली तरी पातिव्रत्य जपणारी, करारी आणि तडफदार आहे. प्रसंगी ती वाघीण होते. ती छक्कडरावाच्या डोक्यात लाकूड घालून त्याला ठार मारते. पोलीस तिला पकडून नेतात. कोर्टात रीतसर खटला सुरू होतो. सरकारी वकील तिला या गुन्ह्याबद्दल जास्तीत जास्त शिक्षा देण्याची मागणी करतात. पार्वतीचे वकील बचावाच्या युक्तिवादाला उभे राहतात. आरोपी पार्वती लोहार हिनं छक्कड ड्रायव्हरच्या डोक्यात लाकूड घालून ठार मारलं असं ती स्वतः कबूल करते, कारण ती बाई खरं बोलणारी आहे. गरीब श्रमजीवी माणसाची ती बायको आहे. आपला नवरा, आपली आबरू या पलीकडचं जग तिला माहीत नसतं. अशी संसाराच्या उंबारठ्यावर उभी असलेली स्त्री जीव द्यायच्या तयारीनं एखाद्याचा जीव घेते याचा अर्थ काय? चारित्र्याचा बळी गेल्यानंतर अशा स्त्रीला जगात जगण्यासारखं दुसरं काहीही उरत नाही. कायद्याचा मूळ हेतू सज्जनाचं रक्षण, दुर्जनांचं निर्दालन करणं हा असेल तर या बाईला शिक्षा देताना हा हेतूच पराभूत होईल. म्हणून या शूर स्वाभिमानी स्त्रीला संपूर्णपणे निर्दोष ठरवून तिला आदरपूर्वक मुक्त करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. वकिलांनी पार्वतीची अशी बाजू मांडल्यानंतर न्यायाधीश तिला विचारतात, तुला काही सांगायचं आहे का? पार्वती म्हणते, सरकार, आम्हा गरिबाची दौलत आमची आबरू. जोवर डोईवर पदर, गरतीचं जिणं तोवर. त्यालाच कोणी हात घातला तर आम्ही काय करावं? मी त्याला ठोकलं हे खरं, आता तुम्ही काय बी करा. एवढीच तिची कैफियत, पण त्यामध्ये भालजींच्या जीवनाचं तत्त्वज्ञान सामावलेलं. मग ही कथा केवळ शंकर पार्वतीपुरती मर्यादित राहत नाही.
ही कथा खेड्यातून शहरात येणाऱ्या तिथल्या कपटी, स्वार्थी, विश्वासघातकी, लांड्या लबाड्यांना तोंड देणाऱ्या, तरीही आपलं स्वत्व प्राणपणानं जपू पाहणाऱ्या माणसांची होते. देशातच काय, पण परदेशातही ती घडू शकते. साधी माणसंला अत्यंत लोकप्रियता मिळाली. आजही ती टिकून आहेच. त्याचबरोबर केंद्र सरकारचं उत्कृष्ट चित्रपटाचं राष्ट्रपती रौप्य पदक व महाराष्ट्र शासनाची सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक भालजी पेंढारकर यांना, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री jayashree gadkar यांना, उत्कृष्ट पटकथा भालजींना, उत्कृष्ट संवाद भालजींना, उत्कृष्ट संगीत दिग्दर्शक आनंद घन, उत्कृष्ट पार्श्वगायिका लता मंगेशकर, उत्कृष्ट कला दिग्दर्शक सदाशिव गायकवाड, उत्कृष्ट छायाचित्रकार अरविंद लाड अशी तब्बल नऊ पारितोषिकं पटवून राजमान्यता देखील मिळाली. साधी माणसं हा मॉरिशसला जाणारा पहिला मराठी चित्रपट. साधी माणसं पाहून प्रभावित झालेल्या पोलंडच्या टोपालिस या चित्रपट तज्ज्ञाने साधी माणसं इंग्रजीमध्ये सबटायटलिंग करून संपूर्ण युरोपमध्ये टेलिव्हिजनद्वारे दाखवण्याची इच्छा व्यक्त केली होती. कारण या चित्रपटात भारतातल्या ग्रामीण जीवनाचं हे अस्सल रूप दिसतं, ते इतरत्र क्वचितच पाहायला मिळतं. असं म्हणतात की आजचा उद्या हा परवाचा काल होतो. काळाची ही गंती कोणीच थांबवू शकत नाही. तो सतत पुढे जात असतो. रुपेरी पडदा हा त्याचा महत्त्वाचा साक्षीदार. ज्यांच्या नावासाठी चित्रपटगृहात प्रेक्षकांची गर्दी व्हायची अशा अनेक व्यक्ती आत्ता हयात नाहीत. कृष्णधवल चित्रपट आता निघत नाहीत. बदलती परिस्थिती व तंत्र यामुळे जयप्रभा स्टुडिओतील आणि पर्यायी कोल्हापुरातील चित्रनिर्मिती थंडावलेली आहे. साधी माणसंमध्ये सहभाग असणारे surykant, jayashree gadkar, rajshekhar, chandrkant Gokhale, मास्टर विठ्ठल, दीनानाथ टाकळकर, बर्ची बहाद्दर, संभा एरा, वसंत लाटकर, बाळ दैने, पडद्यावर प्रतिमा निर्माण करणारे छायालेखक अरविंद लाड, दिग्दर्शक सदाशिव गायकवाड, संकलक बाबूराव भोसले, छायाचित्रणकार श्याम सासने, पोस्टर डिझाईन करणारे कलायोगी जी कांबळे, निर्मिती व्यवस्थापक वसंत सरनाईक, त्यावेळी स्टुडिओत काम करणारे तंत्रज्ञ, दुय्यम सहाय्यक कामगार आता आपल्यात नाहीत. या सर्वांना एकत्र आणून नवीन क्षितिज निर्माण करणारे भालजी पेंढारकर नव्या पिढीच्या अस्पष्टशा स्मृतीत आज अस्तित्वात आहेत. काळाचे हे क्षण कलाकारांच्या स्मृती जतन करण्यासाठीच असावेत. मागील पिढी पुढच्या पिढीला जो वारसा देते तो मोजायला व्यावहारिक यशाची परिणाम पुरेशी ठरत नाहीत. हे संचित आज उद्याच्या हाती देत असतो. बाबूराव पेंटरांचा सावकारी पाश, शांताराम बापूंचा दो आखे बारा हात, सत्यजित रेंचा पथेरी पांचाली, गुरुदत्तचे साहिब बीबी और गुलाम, कागज के फूल, प्यासा, भालजींची मीठभाकर, साधी माणसं या कलाकृती त्यांच्या जिवंत स्मृती आहेत. खरीखुरी स्मारकं आहेत. पुतळे बोलत नाहीत पण चित्रपट बोलतात, संवाद साधतात. त्यामुळेच एकोणसाठ वर्ष उलटली तरी साधी माणसंच्या स्मृतींना उजाळा द्यावासा वाटतो. या चित्रपटातील कलावंतांना भावपूर्ण श्रद्धांजली.